श्रेयाकडे बघून आम्हाला कळालं की मुलांना संस्कार दिले तर मुलं कुठपर्यंत जाऊ शकतात. कारण शिक्षण मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही अमेरिकेतही मिळेल, तुम्ही जपानला गेले तर तिथेही मिळेल, चायनालाही मिळेल, रशियाला सुद्धा मिळेल, पण संस्कारक्षम विद्यार्थी जर घडवायचे असतील ना तर ते फक्त तुम्हीच घडवू शकता. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आमच्या समोर जे पालक आहेत ते आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
नमस्कार. तसं मला श्रेयासारखं काही भाषण वगैरे करायची सवय नाही आहे. घरातलंच फक्त तिला काय गरज असेल सांगणं बोलणं तेवढं जमत होतं. आणि रात्रीच तिचा आणि माझा विषय झाला की तिने ग्रुपवर माहिती बघितली की मम्मी म्हणे बघ पाचवीच्याच मुलींना सरांनी ते छोट्या मुलींना कशी म्हणजे काही गोष्टींची काहीतरी घेतलं ना का तुम्ही? हो, कार्यशाळेमध्ये म्हणे इतकं बारीक लक्ष दिलं जातं म्हणे, अशी माझी शाळा आहे म्हणे. आणि आज ती कुठे गेली ना माझी शाळा रोज ती ग्रुप चेक करणार, हे सगळ्यांचं काही अपडेट घेणार. आणि जी ती जिथे क्लास वगैरे करते कॉलेजला आहे तर ती पब्लिक स्कूलच्या नावानेच ओळखली जाते. ती श्रेया पोटे ही पब्लिक स्कूलचीच विद्यार्थिनी आहे. आणि माझा मुलगा आता पाचवीमध्ये आहे, तर मला असं वाटतं की त्याला ज्या अडचणी येत आहे तर नवोदय आणि स्कॉलरशिपच्या म्हणजे थोडंसं वाटतं मला की त्याची तासिका वगैरे व्हायला पाहिजे.
नियोजन करायचं अजून परीक्षेचे फॉर्म भरले नाही आपण, स्कॉलरशिपचे फॉर्म भरल्यानंतर मुलं सिलेक्ट करणार आहे आपण आणि मुलं सिलेक्ट केल्यानंतर मग त्याचं नियोजन केलं जाईल.
हो. हां, कारण आम्ही एक दोन जणी
कारण यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षेच्या बाबतीत शासनाचाच संभ्रम असा आहे, यावर्षी कदाचित शिष्यवृत्ती परीक्षा 4 वर्गांना असेल. याच्या अगोदर फक्त पहिल्यांदा चौथीला आणि सातवीला होती, शासनाने बदल केला, पाचवी आणि आठवीला केली. आता यावर्षी पुन्हा शासन कदाचित बदल करतंय, चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या वर्गांना शिष्यवृत्ती परीक्षा येऊ शकते. आणि त्यामुळे जोपर्यंत शासनाचं परिपत्रक येत नाही तोपर्यंत आपण फॉर्म भरत नाही, तोपर्यंत विद्यार्थी सॉर्ट आउट करत नाही, तोपर्यंत आपल्याला नियोजन करता येत नाही आणि त्याच्यामुळे मुलांचं डिले होतंय. तर पोटेताई, लवकरच मुलांचं सिलेक्शन, ज्यावेळेला परिपत्रक येईल त्यावेळेला मुलांचं सिलेक्शन केलं जाईल. मुलांचं सिलेक्शन केल्यानंतर आपल्याला नियोजन करता येईल. आता आपल्याला फक्त हवेत बाण मारून चालणार नाही, त्या दृष्टिकोनातून आपल्याला यांचं सिलेक्शन केल्यानंतर आपण ते नियोजन करणार आहोत.
धन्यवाद सर,
समाधान झालं?
धन्यवाद. खऱ्या अर्थाने या सूचनांचं आम्ही गांभीर्याने दखल घेऊ. शासनाचा सावळा गोंधळ चालू आहे, स्कॉलरशिप कोणती होईल की नाही होणार हे माहीत नाही, पण तुमचे मुलं मात्र 100% स्कॉलर होतील याची आम्ही गॅरंटी देतो. यानंतर बोलणार मॅडम?